नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. वाजले दुपारच्या एक, त्यामुळे गुड मॉर्निंग नाही गुड आफ्टरनून बोलेल. आणि आज सकाळपासून असं सगळे आहेत घरात, पण तरी पण असं सगळ्यांना आळस आला आहे, कारण काल मम्मी पप्पा आणि सिया पण गेले होते लग्नाला. जरा दोन तासाचा प्रवास आहे, दोन अडीच तीन अडीच पावणे तीन तास तर लागतातच एकदम डोअर टू डोअर म्हटलं तर. आणि काल अतुल अजय पण, अतुल अजय आणि अनन्या तिघं पण गेले होते आपलं ते महत्त्वाचं काम करायला, आणि त्यामुळे त्यांना पण यायला लेट झाला, म्हणजे जायला पण लेट झालं होतं खरं तर, एक वाजले होते जायला. मग त्यांना यायला किती वाजले, साडेनऊ दहा वाजले यायला. आणि त्यामुळे ते पण दमून आले होते, मम्मी पप्पा सगळे दमून आले होते. त्यामुळे सगळ्यांना आज सगळे आज आराम करतात. त्यामुळे सकाळी आवरले मी लवकर, पण vlog स्टार्ट करायचं काय झालं नाही. आणि सिया विहानचं खेळायचं चालू आहे. आणि सियाने आता काय केलं तुम्हाला सांगते. ते सॉफ्ट टॉय लेपर्ड, त्याला अशी वर टाकून खेळते. आता मी तुम्हाला दाखवलं, असं वर टाकून खेळते आणि त्याचा हे त्याचा आईज निघून निघून पडला. आता त्याला परत चिकटवावं लागेल, म्हणजे बॉलसारखं त्याला यूज केलं तिने. कसं खेळलं पाहिजे सॉफ्ट टॉईज बरोबर. हसते. आणि सकाळी सियाने डान्स प्रॅक्टिस केली. कोणतं गाणं सिया तुमचं?
ही दोस्ती तुटायची नाही.
ही दोस्ती तुटायची नाही ते गाणं आहे, Marathi सॉन्ग. तर त्याच्यावर सियाचा डान्स आहे. मग सकाळी माझं काम चालू होतं तोपर्यंत माझा फोन फ्री होता, त्यामुळे मग सियाला मी गाणं लावून दिलं आणि तिने थोडासा डान्स प्रॅक्टिस केला आहे ना. हां, आणि विहानचं जरा खेळते, जरा किरकिर करते, म्हणजे कंटिन्यू त्याला खेळावं असं वाटत नाही, मध्येच इरिटेट होते खेळून आणि मग मध्येच किरकिरायला लागते. आणि त्याची किरकिर बघत त्यांना ओरडत समजवत सांगत आपलं काम चालू आहे. त्यामुळे इतकं त्यांना ओरडून ओरडून आणि जास्तच कामामध्ये डिस्टर्ब करतात हे. आता छान खेळतेत बघा सिया विहान, बसून खेळतेत. खेळा.
आ, फरक पडतोच ना ग.
हा ना,
आमचंच अवघड झालंय आता.
ते अहो, फोन कोणाला तर आला वाटतं.
सायली.
हा, आवाज यायला लागलाय, मला काही दिसलं नाही.
त्याला गाणं लावणार काय?
मी काय
बघा, सायली आली ती पत्रिका द्यायला तिच्या लग्नाची, हसत हसत.
मामाकडे दे, अतुल मामाकडे दे ठेवायला तिकडे.
ए, इकडे दे बघूया.
पाटील.
आणि इकडे जरा बघ.
हे बघ
हा,
या.
काय देऊ ह्यांनाच.
इथंच थांबा.
ब्लॉग करायचा म्हणते मला.
चला, आता तुम्ही बघितलं सायली आली होती आणि तिचं लग्न आहे तेवीस तारखेला आणि एकवीसपासून सॉरी वीसपासून तिचे सगळे फंक्शन सुरू आहेत. वीसला मेहंदी आहे, एकवीसला मुहूर्त मेढ आहे, हां, आणि बावीसला हळद आहे आणि तेवीसला लग्न आहे.
मी पण जाणार सायली दीदी.
सो आम्ही सगळे फंक्शन अटेंड करणार आहे आणि हां घेऊन जाणार तुला पण.
आणि मी पण जाणार. हा, मला नाही दिलं तर मग मम्मा.
तर thank God की सगळे फंक्शन्स आम्हाला भेटतात, म्हणजे मेहंदी पण भेटते, हळद पण भेटते. कारण सियाचा आहे एकवीस तारखेला ॲन्युअल डे, मग एकवीस तारखेला काय मुहूर्त मेढ असतो, तो सकाळी असतो, तो पा पाहुण्यांबरोबर असतो, त्यामुळे त्याचं काय एवढं टेन्शन नाही आहे. पण वीसची मेहंदी भेटते आणि बावीसची हळद भेटते आणि तेवीसचं लग्न पण भेटते. सो सियाचा ॲन्युअल डे काही मध्ये येत नाही, आहे की नाही? मस्तपैकी लग्नाला जाऊया आपण.
आणि आणि माझ्या ॲन्युअल डेला पण फंक्शन आहे.
हां हां, तो रिलेटिव्ह सोबत असतो, म्हणजे सकाळी असतो.
सकाळी आणि माझ संध्याकाळच्या दिवशी.
हां, आणि तुझा ॲन्युअल डे संध्याकाळी आहे. चला,
बिया आहे का?
कसं उजेडाचं जरा हिरव्या भाज्या उजेडाचं निवडलेलं चांगलं आहे ना.
शेपू पण आहे आणि हे पण आहे अजून एक बिया.
उद्या सकाळी निवडूया. हे कशाच बी आहे?
हे बिया खायच्या चांगल्या असतात का?
भोपळ्याच्या, भोपळ्याच्या ना.
भोपळ्याच्या बिया पण खायला चांगल्या. आता कवळ्या येत्या ना, तर ह्याचं रोप येत नाही, कवळ्या बियाचं रोप येत नाही, झाड येत नाही, त्यामुळे हे खायचे आपण सोलून.
हम्म. हम्म.
तर हे आता वाळवायचे, आता हे लावायचं आहे.
एक आपण असं वेल पण लावूया भोपळ्याचं ना.
आता लावलंय मी ह्याचं दोन्ही भोपळ्याच लावलंय, दोडक्याच लावलंय तिथं.
हम्म.
आता बघूया आता कुठली येते.
घेवडा लाव, घेवडा.
जेवढा चला मग राहू दे.
राहू दे मग, उद्या सकाळी निवडूया आपण.
हम्म, अंधारात पण दिसणार पण नाही. हम्म. आता असंच वेळ मिठायचं ना, जागा लागत नाही भांडी.
चला तर आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन vlog. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye.
किती हलते बाळ बघ.